नमस्कार, मी तेजश्री कौशिक, Dhule Youth clubची सदस्या, आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. असं म्हटलं जातं, वांगेका समलम करोती पुरुषम या संस्कृत आधार्यते क्षीयन्ते खलु भूषणदी सततम वाग्भूषणम भूषणम. याचा अर्थ असा की इतर सर्व अलंकार व आभूषण हे कधी ना कधीतरी क्षीण होऊन जातात, परंतु माणसाचा खरा आणि सर्वोत्तम अलंकार म्हणजेच त्याची वाणी होय. वाणीच्या सौंदर्याने एखाद्या व्यक्तीला त्याच्या परिसरापासून ते त्याच्या राष्ट्रापर्यंतचे भवितव्य गाठता येते. आपल्या वाणीच्या विकासासाठी व तुम्हाला हक्काचं व्यासपीठ मिळण्यासाठी, त्याचप्रमाणे जनतेला आपलं मत मांडता यावं यासाठी एक व्यासपीठ निर्माण करण्याचा एक छोटा प्रयत्न आम्ही Dhule Youth club एका भव्य जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या स्वरूपात करत आहोत. ही स्पर्धा येत्या 4 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. या स्पर्धेचे विषय, नियम व अधिक माहितीसाठी संपर्क हे सर्व तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी व डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तर नक्की सहभागी व्हा. आपलं धुळे नवीन विचारांची वाट बघतंय. लवकरच भेटूयात. धन्यवाद.